नमस्कार मित्रांनो, हा आपला जॅकी 92 18चा प्लॉट आहे. आज जवळजवळ आपल्या हरभऱ्याला 86 दिवस झाले. 26 ऑक्टोबरला आपण याचं टोकन केलं होतं. म्हणजे आता सुरुवातीपासून सांगतो. <clears throat> हे आपले 4 फुटी बेड आहेत. म्हणजे ह्या दोन आणि ह्या दोन लाईनीचे अंतर, मधलं अंतर 4 फुटाचं आहे. तर आता सध्या स्टेपला आपला असा आहे हरभरा. आत्तापर्यंत आपल्याला आपल्या 3 फवारण्या झालेल्या आहेत. पहिली 20-22 दिवसाला, दुसरी 40 दिवसाच्या अगोदर आणि नंतर एक म्हणजे पाणी देऊन आपण म्हणजे घाटे ज्यावेळेस सुटले होते त्यावेळेस पाणी देऊन पण एक फवारणी घेतली होती. आता आपली फक्त एक लास्ट फवारणी राहिलेली आहे याची. आणि सध्या घाट्याची कंडिशन म्हणजे म्हणजे अशी सध्या कंडिशन आहे बरं का घाट्याची. हो का, हो का, म्हणजे भरपूर घाटे मोठे पण झालेत, काही लहान आहेत आणि नॉर्मल वरच्या साईडला थोडं फुल पण आहे. तर हो का, घाट्याची लागण अशी झालेली आहे. जवळजवळ 7-8 7 घाटे तर आहेत आणि 1-2 म्हणजे लहान आहेत अजून. तर हे बघा असं ते मोबाईलमध्ये कसं दिसते काय माहिती, पर डोळ्याने तर घाटे भरपूर दिसायलेत बरं का. हो का, फुटवा पण छान झालेला आहे. एका ठिकाणी 1 बी किंवा मग 2 बी अशा हिशोबानं बी पण जास्ती पडलं नव्हतं. महाबीज कंपनीची बॅग आणली होती आपण, त्याच्यामधलं 15 किलो बी एकरी पडलेलं आहे. तर सध्याची अशी कंडिशन आहे आपली. आणि याला पाणी म्हणलं तर आपण याला आत्तापर्यंत म्हणजे दोन दोन वेळेस पाणी दिलं आहे आणि एक वेळेस पाऊस पडला होता, म्हणजे असं 3 पाणी धरा ना तुम्ही. पण म्हणजे पाऊस पण चांगला पडला होता, पण बेड असल्यामुळं पावसाचा काही परिणाम झालेला नाही. आता हे मध्ये थोडा गॅप झाला आहे कारण मी जरा असं उचललं आहे. आता हो का हरभरा एकदम पूर्ण पॅक झाला आहे. हो का, हो का, हो का, हे एकदम असं पूर्ण पॅक. हो का. आणि असं नाही की अळीचा प्रादुर्भाव झाला नाही, अळीचा पण प्रादुर्भाव झाला होता. 100% कधीच कुणाला भेटत नाही, काहीतरी अडचण आल्याशिवाय नाहीच. आता म्हणजे अळीचा प्रादुर्भाव होण्याने ना काही घाटे जे आहेत ना ते एकदम असं त्याच्यामध्ये घाटाच भरला नाही, म्हणजे थोडक्यात अळीनं त्याला येज पाडून ते मधल्यामध्ये पटकन खाती ना, तसं थोडं झालेलं आहे. त्याच्याने जरा असे खोकडे झालेले आहेत. बघा हे असे, हे बघा इथं एक आहे, पण असा एवढा जास्ती त्याचा पण प्रादुर्भाव झाला नाही. हे बघा.
आणि जवळजवळ माझ्या मते एका झाडाला एका मोजलं होतं एका दिवशी, इथं काय आता मोजणार नाही, पण कमीत कमी 125 घाटेच्या पुढून घाटे होते. मग आता ह्याच्यामध्ये <clears throat> घाट्याची संख्या आणि शेवटी फुटव्याची संख्या हे पण मॅटर करते बरं का. उत्पन्नाच्या हिशोबानं बघायला गेलं तर 100 घाटे जरी लागत असतील एका झाडाला <clears throat> आणि टोकन पद्धतीने असेल तर एकरी 12 क्विंटलपर्यंत जाऊ शकते. तर बघू आपल्याला आता किती निघते. म्हणजे आता 86 दिवस म्हणलं तर ह्या येणाऱ्या 15 दिवसामध्ये हे पूर्ण घाटे भरून म्हणजे हरभरा म्हणजे उतरत्या ह्याला लागते. 110 ते 120 दिवसाचं पीक आहे हे. तर 86 दिवस झाले म्हणजे आता एकदम शेवटच्या स्टेजला आलेलं आहे. शेवटच्या महिन्यामध्ये धरा की. ठीक आहे मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा हरभरा कसा वाटला. धन्यवाद.